अनुसयाचं तुम्हीच दत्त, सुमतीचं तुम्हीच श्रीपाद, अंबाभवानीचा तुम्हीच नरहरी, आम्हा सर्वांचे तुम्हीच स्वामी, म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने या व्हिडिओला सुरुवात करूया. मांसाहार चांगले की वाईट, स्वामी काय म्हणतात? स्वामींची पूजा करताना मांसाहार केले की चालेल का, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज 70 ते 80% लोक मांसाहार करतात. मग मांसाहार केल्याने स्वामी पूजा स्वीकारतात का? हिंदू धर्मात मांसाहार करणे योग्य आहे की अयोग्य, याविषयी अनेकांच्या मनात संभ्रम आहे. आता याचे उत्तर प्रत्येकाने आपल्या मनानुसार ठरवावे. मानस दोष हे तीन प्रकारचे आहेत, सत्व, रज व तम. तसेच आहार सुद्धा तीन प्रकारचा आहे, सात्विक आहार, राजसिक आहार व तामसिक आहार. तामसिक आहारामध्ये मांसाहारचा उल्लेख येतो. तमोगुण यामध्ये असतो. तमोगुणामुळे निष्क्रियता, आळस आणि कुठल्याही कामात उत्साह नसणे हे दर्शवितो. जे डाळ, ताजे फळे, सलाड इत्यादी, मूग, नाचणी, दुग्धजन्य पदार्थ हे सगळे सात्विक आहार आहेत. या सात्विक आहारामुळे आरोग्य वाढते. मानसिक शुद्धी करणारे व तृप्तता मिळवून देणारे हे आहार आहे. वेदामध्ये उल्लेख आहे की पशुहत्या, पशुबळी ही योग्य नाही. आता मांसाहार केल्याने स्वामी पूजा स्वीकारतात का, असा प्रश्न निर्माण होतो. अशुद्ध मनाने पूजा करणे थोडे कठीणच आहे. योग्य अयोग्य हे मी नाही सांगणार, याचे उत्तर तुमच्या जवळच आहे. आपल्याला नेहमी वाटते की शुद्ध मनाने सेवा करावी. शाकाहारी खाल्ल्यावर आपल्या मनात कोणत्या शंका नसतात, पण जेव्हा मांसाहारी खातो कोठे तर का असेना मनात शंका असते. म्हणून मांसाहार केला असेल तेव्हा सेवा न केलेलीच बरी. पण स्वामींनाही आवडत असेल का, या संदर्भात एक गोष्ट ऐकूया. अक्कलकोटमध्ये स्वामी फिरत फिरत एका भक्ताच्या घरी गेले. तिथे घरात एक उंदीर त्या भक्ताला खूप त्रास देत होता. त्यामुळे भक्ताने उंदीर पकडण्यासाठी सापळा लावला. स्वामी समर्थ आले, त्यांनी तो सापळा पाहिला. त्या भक्ताला विचारले की तू हे काय करत आहेस? भक्ताने सांगितले की उंदीर खूप त्रास देत आहे, म्हणून त्याला पकडण्यासाठी सापळा लावला. स्वामी म्हणाले, अरे हा सुद्धा एक जीव आहे, त्याला मारणे योग्य नाही. मग स्वामींनी सापळा काढून उंदराला जीवनदान दिले. ते म्हणाले, प्रत्येक जीवाला जीवन अधिकार आहे. आपण कोणालाही मारण्याचा विचार करू नये. जर कोण त्रास देत असेल तर प्रेम आणि सहानुभूतीने दूर करण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.